नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी तिरुवदानी, कॅनडात राहते. माझ्या आयुष्यातील अनेक क्षेत्रात श्री परमज्योति भगवती भगवानांचा अनुग्रह मी अनुभवला आहे. असाच एक अनुभव मी इथे सांगत आहे. दोन हजार बावीसमध्ये सुदर्शन हवनात भाग घेण्यासाठी आम्ही भारतात आलो आणि जवळजवळ दोन महिने आम्ही नेमममध्ये राहिलो व मंदिरात सेवा केली. आमच्या या वास्तव्यात दोन हजार तेवीस जानेवारीत आम्हाला श्री अमा भगवानांचे दर्शनही झाले. त्यावेळी मी माझ्या मधुमेह, रक्तदाब व कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या घेत होते. दोन महिन्यांनी फेब्रुवारीत मी कॅनडाला परत गेले तेव्हा माझ्या तब्येतीत प्रचंड सुधारणा झाल्याचे माझ्या लक्षात आले. डॉक्टरांनी मला मधुमेह, रक्तदाब व कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या बंद करायला सांगितल्या, कारण या सर्व गोष्टी सामान्य झाल्या होत्या. मी आता जास्त स्वस्थ, ऊर्जेने भरलेली व आनंदी आहे. मला आरोग्याची महान देणगी दिल्याबद्दल श्री परमज्योति भगवती भगवानांना कोटी कोटी कृतज्ञता. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे.